Audio Jungle. Audio Jungle.
आंबेडकरवादी Republican party आणि बहुजन एम्प्लॉईज फेडरेशनचे संस्थापक माननीय उबाळे साहेब हे आपल्यातून निघून गेलेत, परंतु त्यांच्या
स्मृतिदिन.
स्मृतिदिनानिमित्तानं बहुजन एम्प्लॉईज फेडरेशन आणि आंबेडकरवादी रिपब्लिकन पार्टी यांच्या वतीनं महाराष्ट्रातील जिल्ह्या जिल्ह्याच्या ठिकाणी एक मेळावा घेण्यात येतो, समारंभ घेण्यात येतो स्मृतिनिमित्त.
अमरावती.
तर आज अमरावती ह्या वर्षी अमरावतीला देखील उबाळे साहेब यांच्या स्मृतिनिमित्त एक कार्यक्रम अमरावतीत घ्या घ्यायच घेण्याकरता विभागीय अधिवेशन अमरावतीला होणार आहे.
विभागीय अधिवेशन. अधिवेशन.
त्याची माहिती
कैलास सोनवणे.
कैलास सोनवणे साहेब आहेत, ह्या जिल्ह्याचे कार्यकर्ते, ते आपला परिचय देतील. आणि विदर्भ स्तरावरून आमचे मित्र डोईफोडे साहेब आलेले आहेत त्यांच्यासोबत, तर त्या कार्यक्रमाबद्दलची रूपरेषा ते आमच्या ग्रामरक्षकच्या प्रेक्षकांकरता
हां,
सांगतील अशी मी त्यांना विनंती करतो. तर आपला परिचय द्यावा साहेब पहिले.
मी कैलास सोनवणे, आंबेडकरवादी रिपब्लिकन पार्टीचा राष्ट्रीय कार्यकारिणीचा सदस्य आहे. तसेच माझ्यासोबत बहुजन एम्प्लॉईज फेडरेशनचे
संघटन सचिव.
संघटन सचिव माननीय सिद्धार्थजी डोईफोडे साहेब आहे. उबाळे साहेबांचा नऊ ऑगस्ट हा स्मृती दिवस आहे. तो कार्यक्रम नऊ ऑगस्टपासून तर अकरा ऑगस्टपर्यंत इथे अमरावतीमध्ये संपन्न होत आहे. त्याकरिता अर्बन विलेज हॉटेल बियाणी चौक डीमार्टच्या समोर संपन्न होत आहे अकरा तारखेला, अकरा ऑगस्टला.
अकरा किती वाजता?
अकरा अकरा वाज अकरा वाजता चालू होईल आणि सहा वाजता समाप्त, सहा वाजेपर्यंत तो कार्यक्रम आहे. त्या त्या ठिकाणी बाहेरगावून येणारे कार्यकर्ते तसेच शहरातील कार्यकर्त्यांसाठी भोजनदानाची सुद्धा व्यवस्था केली, भोजनाची व्यवस्थासुद्धा केलेली आहे. आणि उबाळे साहेबांचं जे कर्तव्य आहे, त्यांनी समाजासाठी जे योगदान दिलेलं आहे त्या योगदानाचा उजाळा त्या कार्यक्रमामधून होणार आहे. तिथे मान्यवर व्यक्ती बहुजन एम्प्लॉईज फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष जवादे साहेब आणि इतरही कार्यकर्ते, रिपब्लिकन पक्षा आंबेडकरवादी रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आपण अकरा ऑगस्ट या रोजी सा सादर करत आहोत. त्याकरिता अमरावती शहरातील सर्व बहुजन एम्प्लॉईज फेडरेशन, आंबेडकरवादी रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी तसेच महाराष्ट्रातील सर्व कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमाला जमावं असे मी आपल्याला विनंती करतो.
आमच्या GRAM RAKSHAK यूट्यूब चॅनलतर्फे आणि GRAM RAKSHAK साप्ताहिकातर्फे देखील आम्ही आपल्या कार्यक्रमाला शुभेच्छा देत आहोत आणि आमची त्यानिमित्त आदरांजली व्यक्त करत आहोत.
हां, डोईफोडे सर.
द्या तुमच्या परिचय.
अ, माझं नाव सिद्धार्थ डोईफोडे. अ, मी बहुजन एम्प्लॉईज फेडरेशनच्या संस्थापकाच्या नव्वदपासून कार्यरत आहे आणि उबाळेसाहेब सोडाला गेल्याच्या नंतर अ, प्रत्येक वर्षी त्यांचा स्मृती दिवस आम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यात साजरा करतो. जवळपास चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर, औरंगाबाद, मुंबई, पुणा या सगळ्या जिल्ह्याचा आटोपल्यानंतर आता यावर्षी अमरावती जिल्ह्यात तो आम्ही साजरा करत आहोत येत्या अकरा ऑगस्टला. आणि म्हणून या निमित्ताने त्यागमूर्ती श्रीकृष्ण उबाळे, ज्यांनी आपलं घरदार सर्वस्वी सारं जीवन अर्पण केलं बहुजन समाजाला एकत्र करण्यासाठी, त्यांच्या ज्या दोका दोन संघटना आहेत, फुले आंबेडकरी विचाराला घेऊन जाणाऱ्या बहुजन एम्प्लॉईज फेडरेशन आणि आंबेडकरवादी रिपब्लिकन पक्ष यांचे सगळे कार्यकर्ते अमरावतीमध्ये कामाला लागले आहे. विदर्भातील सर्व जिल्ह्यातून म्हणजे बुलढाणा, अकोला, वाशिम, औरंगाबाद, भंडारा, गोंदिया, वर्धा, नागपूर या सगळ्या भागातले पदाधिकारी आणि प्रतिनिधी या संमेलनाला, विभागीय संमेलन आहे, या संमेलनाला येणार आहेत. आणि या स्मृतिदिनानिमित्त खास करून आम्ही निर्मलाताई उबाळे आमच्या गेस्ट आहेत आणि अधिकही पाहुणे जे शिक्षकांच्या प्राध्यापकांच्या समस्या आम्ही चंद्रपूर जिल्ह्याच्या हाती घेतल्या आहे त्यांचे नेतेसुद्धा या ठिकाणी येणार आहेत. बार्टीचासुद्धा आम्ही प्रश्न हाती घेतलेला आहे आणि म्हणून बार्टीच्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा या संमेलनाला सहभागी होण्याचं दर्शवलेलं आहे. त्यांच्यासुद्धा समस्या आम्ही हाती घेतलेल्या आहे. आतापर्यंत अनेक डिपार्टमेंटच्या समस्या सोडवलेल्या आहे. आणि हे असं एक स देशातील संघटन आहे ज्यामध्ये कर्मचारी हा संघटित कर्मचारी काम करू शकतो, असंघटित कर्मचारी काम करू शकतो आणि जो कर्मचारी नाही असासुद्धा शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी बांधवसुद्धा या संघटनेमध्ये काम करू शकतो. अशा विचाराने हा स्मृती दिवस उबाळे साहेबांचा, श्रीकृष्ण उबाळे साहेब ज्यांनी बहुजन समाजाला एकत्र करण्यासाठी आपलं आयुष्य खर्ची घातलं, आपलं सर्वस्वी अर्पण केलं, अशा या त्यागमूर्ती श्रीकृष्ण उबाळे साहेबांचा स्मृती दिवस अकरा ऑगस्टला येत आहे. आणि म्हणून त्यानिमित्त आपण सर्व जनतेने या कार्यक्रमाला अमरावतीच्या बियाणी चौक येथील अर्बन विलेज या हॉटेलच्या हॉलमध्ये एकत्र यावे अशी आपणाला मी संघटन सचिव या नात्याने विनंती करतो. धन्यवाद. जय भीम.
धन्यवाद साहेब. जय भीम.
जय भीम, जय भीम.
आपण आमच्या ग्रामरक्षकला भेट दिली त्याबद्दल धन्यवाद. Thank you.
Thank you.